जगण्याचे देवा लाभो
वारी वारी म्हणजे केवळ चालणं नव्हे, वारी म्हणजे विश्वास. वारी म्हणजे आपल्या विठुरायावर असलेलं निखळ प्रेम. दरवर्षी कितीतरी भाविक आपल्या विठुरायाच्या भेटीसाठी पंढरपूरची वाट धरतात. डोळ्यामध्ये श्रद्धा, हातामध्ये टाळ चिपळ्या आणि मुखामध्ये नामस्मरण. ही आहे जगप्रसिद्ध पंढरपूरची वारी. चला तर मग या भक्तिभावाच्या यात्रेमध्ये आपण पण सगळेजण सहभागी होऊया. नमस्कार, मी स्वप्नजा माझ्या Swadhira या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण आपला विठुराया आणि विठुरायांचे जे भक्त भाविक आहेत त्यांची पंढरपूरची वारी याबद्दल जाणून घेणार आहोत.
उन्मादाचा मळ झाकवेना, विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ.
आता हे पांडुरंग कोण आहेत बरं? तर हे पांडुरंग ज्यांना आपण विठ्ठल, विठुमाई, माऊली या नावाने संबोधतो ते आपल्या भगवान विष्णूचं अवतार मानले जातात. पंढरपूर या भक्तिमय भूमीमध्ये त्यांनी आपल्या भक्तजनांच्या सानिध्यात राहण्यासाठी वैकुंठाचं रूप घेतलं आहे. पंढरपूरचा इतिहास फार जुना आहे. पंढरपुरामध्ये आपल्या भक्त पुंडलिक याच्या सेवेला, म्हणजे जो पुंडलिक हा भक्त होता तो आपल्या आई वडिलांची एवढी सेवा करायचा की आपल्या विठ्ठलालाही राहवलं गेलं नाही आणि त्यांच्या सानिध्यात राहण्यासाठी त्यांनी स्वतःला स्थिर करून पाषाणामध्ये रूपांतर करून घेतलं. हे पुंडलिक तेच आहेत ज्यांचं वारीमध्ये आणि विठ्ठलाच्या दर्शनावेळी पुंडलिक वरदा हरी विठ्ठल असं नाव घेतलं जातं. एवढे मोठे भक्त की स्वतः विठ्ठलाला सुद्धा एका विठेवर दोन्ही हात कमरेवर ठेवून त्यांच्यासमोर थांबावं लागलं होतं.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ,
वारकरी संप्रदाय हा आपल्या विठुरायांच्या भक्तीचा सजीव प्रवाह आहे. दरवर्षी लाखो हजारो भाविक टाळ मृदंगाच्या गजरामध्ये ज्ञानोबा माऊली तुकाराम असे म्हणत पंढरीच्या वारीला चालत जात असतात.
हे पांडुरंग आपल्याला जात, धर्म, लिंग, वय काहीही विचारत नाहीत. पांडुरंगांच्या भक्तासाठी पांडुरंगाचे दरवाजे नेहमीच उघडे असतात. संत एकनाथ, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम या सर्वांनीच आपल्या पांडुरंगाची महती गायली आहे. विठोबा हे आपल्याला प्रेमाचं, सहनशीलतेचं आणि भक्तीमध्ये जी शक्ती आहे याचे संदेश देतात. विठोबारायांची मूर्ती म्हणजे प्रेमाचं प्रतीक आहे, कारण तो जो देव आहे तो आपल्या भक्तांसाठी एका विटेवर आणि दोन्ही हात कमरेवर ठेवून आपल्या भक्तांची वाट बघत असतो. पुढची वारी कशी वाटली हे मला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. पुंडलिकवरदा हरी विठ्ठल पांडुरंग पांडुरंग.